हाय फ्रेंड्स, माझं नाव आहे करिश्मा. तर आज मी एवढं सकाळी लवकर उठले, मस्तपैकी कोरी चाय गरम गरम बनवलेली आहे आणि इकडे बाहेर बघता केवढा काळोख आहे. सो आम्ही आज चाललो आहे मस्तपैकी गणपती बाप्पाचं दर्शन करायला. तर इकडे मस्तपैकी आम्ही आता रेडी होऊन फोटोज वगैरे काढलेले आहेत आणि फायनली आम्ही सगळेजण निघालो आहोत दर्शनासाठी. तर इकडे सकाळी मस्तपैकी लवकर, एवढी थंडी होती भरपूर, बापरे खूप थंडी, अक्षरशः आम्ही गारटलो, एवढी बेकार थंडी होती. आणि सकाळच्या थंडीचा अनुभव घ्यायला भेटला आम्हाला, एकदम भारी होतं एकदम. आणि सूर्य बाप्पाचं आपल्याला दर्शन करायला भेटलं, ते पण खूप सुंदर वाटलं बघण्यासारखं एकदम. जे ड्रॉइंगमध्ये दिसलं ते प्रत्यक्षात आम्ही असं बघितलेलं अनुभवायला, आणि हे फक्त आपल्या महाराष्ट्रामध्ये मला शक्य आहे, त्याच्यामुळे बाहेर जायची कुठे गरज नाही. ते झाल्याच्यानंतर आम्ही पोचलो तिथे, जिथे मह महडचा गणपती बाप्पा आहे त्या गावामध्ये आम्ही पोचलो, मेन लोकेशनला. तिकडे गेल्याच्या नंतर खूप छान आहे तिकडचं वातावरण, म्हणजे असं गावच्यासारखं आहे पूर्णपणे. खूप छान वाटलं आम्हाला तिकडे पोचल्याच्या नंतर. आम्ही इथे हा गेट आहे त्यांचा आता गणपती बाप्पा स्थान महड म्हणून. तिथे गेल्याच्या नंतर आम्ही पार्किंगला आहे, पार्किंगमध्ये गाड्या लावून थोडेफार पैसे द्यायला लागतात आणि मग तिथून आम्ही सरळ आम्ही गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी आता चाललेलो आहोत सगळेजण. खूप मन प्रसन्न होतं आमचं एकदम, सकाळी एकदम फ्रेश माइंडने आम्ही निघालेलो घरातून आणि गेल्याच्या नंतर पण खूप छान वाटलं आम्हाला तिकडे. इथे प्रसादाची वगैरे दुकानं आहेत आणि मस्तपैकी गणपती बाप्पाची गाणी लावलेली दुकानामध्ये सगळ्यांच्या, त्याच्यामुळे खूप छान वाटत होतं एकदम, माइंड एकदम फ्रेश झाला आमचं, असं दिवस चांगला गेला आमचा. सकाळी सकाळी गेलो असं वाटलं की कसं वाटेल, पण नाही, खूप छान वाटलं एकदम, माइंड फ्रेश झालं आमचं. इकडे छान छान दुकानं लागलेली आहेत खाऊची, हार घ्यायला वगैरे सगळं आम्ही पण घेतलं इकडे. बाप्पासाठी नारळ हार सगळं घेतलं आणि आम्ही आता चाललेलो आहोत मंदिरामध्ये दर्शन करण्यासाठी. तिकडे गेल्याच्या नंतर मला असं वाटलं की एवढी गर्दी नसेल, पण बाप रे बाप भरपूर गर्दी होती. लोक खूप आवडीने येतात इथे दर्शनाला. बरीच मोठी लाईन होती. आम्ही आम्ही मिनिमम पंधरा मिनटं लाईनीमध्ये उभे होतो, त्याच्यानंतर आमचा नंबर आलेला आहे. आणि मंदिरात नुसतं असं नॉर्मल स्ट्रेट नाही, तिकडे गेल्याच्या नंतर छोटी छोटी मंदिरं आहेत. आपलं शंकर भगवानांचं पण मंदिर आहे, तिथे पण आम्ही दर्शन केले. इथे आम्ही आता गणपती बाप्पाच्या गाभाऱ्यात पोचलेलो आहोत. आपल्याला प्रत्यक्ष असं देवाला समोर बघता येतं, जसं कुठे बाहेर गेल्यावर ते आपण बघतो, इथे आपल्याला प्रत्यक्षात बघता येतं. त्याच्यानंतर आम्ही इथे शंकराची पिंडी आहे तिथेच मंदिराच्या आतमध्ये, तिथे पण आम्ही त्या पिंडीचं द दर्शन घेतलं, ते पण खूप छान वाटलं. सगळ्या गोष्टी आम्हाला असं समोरासमोर पाया पडायला भेटल्या. सहसा बाहेर मंदिरांमध्ये नाही भेटत, लांबूनच आपल्याला असं साईडला करून हकलवून देतात, तसं इथे नव्हतं. इथे प्रत्यक्षात आम्ही बाप्पाच्या डोकं टेकलं मस्तकावरती. त्याच्यानंतर आम्ही ते शंकर भगवानचं दर्शन केलं आणि ते झाल्याच्यानंतर आम्ही थोडं मंदिरात बसलो एक दहा पंधरा मिनटं, गणपती बाप्पाचा थोडा जप केला. खूप छान वाटलं. सगळेच जण लोकं आलेली फॅमिलीसोबत, खूप सुंदर होतं तिकडचं वातावरण. आणि गणपती बाप्पांविषयी सांगायचं तर गण हा महड गणपती बाप्पाचं मंदिर एक्झॅक्ट रायगड जिल्ह्यामध्ये खालापूर तालुक्यात महड इथे आहे. ओके, जर कोणाला जायचं असेल, सहसा सगळेजण जातातच. आणि आपल्या गणपती बाप्पाचे टोटल आठ स्थान आहेत. मोर मोरगाव, थेऊर, सिद्धटेक, रांजणगाव, ओझर, लेण्याद्री आणि महड आणि त्यात पाली, ही आठ स्थान आहेत. त्याच्यापैकी हे एक आहे महडचं गणपती बाप्पा. सो आम्ही तिथे गेलेलो. इकडे गेल्याच्या नंतर आम्ही दत्ताचं मंदिर पण आहे तिथेच. इथे बघा बॅनर लावलेलं आहे की किती आपलं टोटल गणपती बाप्पांचे मंदिर आहेत ते लिहिलेलं आहे. पूर्ण मॅप आहे, प्रॉपर इन्फॉर्मेशन आहे. त्याच्यानंतर आम्ही इथे दत्ताच्या मंदिरात पण गेलो. म्हणजे आम्हाला एकाच ठिकाणी सगळे मंदिरं बघायला भेटले, त्याच्यामुळे अजून बरं वाटलं आम्हाला. इथे दत्ताचं मंदिर आहे, तिथे आम्ही दत्तांचं दर्शन केलं. त्याच्या आतमध्ये सुद्धा अजून एक छोटंसं असं मंदिर आहे बनवलेलं त्या त्याच्यामध्ये तुम्हाला दाखवते मी. इथे लाईनीमध्ये आम्ही दत्तांचं म दर्शन केलं. त्याच्यानंतर हे बघा, इथे तुम्हाला केतू, शनी आणि राहू यांचे छोटे छोटे मूर्त्या आहेत, त्या पण होत्या. त्याच्यामुळे बरं वाटलं एकदम, खूप छान होता आमचा आजचा दिवस, एकदम भारी गेला. सो तुम्ही पण नक्कीच या महडचा गणपतीचं दर्शन करायला. आणि त्याच्यानंतर आम्ही ते बरेच फोटो वगैरे काढले. असा गेला आमचा आजचा दिवस. सगळ्यांना जर माझी व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच सर्वांनी सबस्क्राईब करा, शेअर करा आणि मला जास्तीत जास्त सपोर्ट करा. धन्यवाद.